D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार फेडरेशनचे तिसरे राज्य अधिवेशन आजपासून नाशिकमध्ये सुरू झाले आहे. हे अधिवेशन चौदा सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. आज सकाळी सातपूर येथील जुना शिटू ऑफिसपासून विराट मिरवणुकीला सुरुवात झाली. ही मिरवणूक छत्रपती शिवाजी मार्केट मार्गे राजवाडा व त्र्यंबक रोडने कामगार भवन येथे पोहोचली. ध्वजारोहणानंतर जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. या अधिवेशनाचे उद्घाटन बांधकाम कामगार फेडरेशनचे राष्ट्रीय सचिव श्री आरका राज पंडित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर डी एल कराड, राज्य फेडरेशनचे अध्यक्ष एम एस शेख आणि जनरल सेक्रेटरी भरमा कांबळे यांनी मार्गदर्शन केले. अधिवेशनात बांधकाम कामगारांच्या विविध समस्या मांडण्यात आल्या.
ती ओळख रक्ताने होते आणि त्या रक्तासारखा जो रंग आहे तो आपला लाल बावट्याचा रंग आहे. त्यामुळे माणसांचा झेंडा जर कुठला जगाच्या पाठीवर असेल तर हा लाल बावटा हा जगाच्या पाठीवर माणसांचा झेंडा, माणसांसाठी लढणारा झेंडा. कार्यकर्त्यांचं खास अभिनंदन. गेली दहा पंधरा दिवस तुम्ही सगळी मंडळी किती मेहनत करताय मी पाहतोय. ग्रामीण भागामध्ये आपले कार्यकर्ते काम करतात आहे. वय असलेल्या आमच्या माता भगिनी पण या आजच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. तरुण मुली आहेत, सर्व प्रकारचे लोक, सर्व प्रकारचे बांधकाम मजूर, गोरगरीब माणसं आपल्या ह्या आजच्या कार्यक्रमामध्ये आहेत. तुम्ही नाशिकमधले तर आहातच, परंतु महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातले आपले प्रतिनिधी ते सगळे येऊ शकत नाही. आपले पन्नास हजार सभासद आहेत महाराष्ट्रामध्ये, तेवढे ते इथं येऊ शकत नाही, परंतु त्याच्यातनं निवडक असे सगळे जिल्ह्यातनं प्रतिनिधी इथं आलेले आहेत. कशासाठी आलो आपण? आपण कोण आहोत? जगाच्या तत्व तत्वज्ञान समोर एक प्रश्न आहे की आपण कोण आहोत, आपली ओळख काय? ही ओळख आपल्याला समजली पाहिजे. आपली ओळख ही आहे की आपण कष्ट करून स्वतःच्या कुटुंबाचं पालन पोषण करणारे माणसं आहोत. कष्ट करून स्वतःचं घर चालवणारी माणसं आणि दुसऱ्याचं रक्त पिऊन स्वतः ऐश आराम करणारी माणसं याच्यामध्ये फरक आहे. जे भांडवलदार आहेत, जे जमीनदार आहेत, जे ठेकेदार आहेत, हे मोठमोठे अधिकारी आहेत, हे राजकारणी आहेत, हे मंत्री आहेत, हे दुसऱ्याचं रक्त पितात, दुसऱ्याच्या घामाची चोरी करतात आणि त्याच्यावर त्यांचे करोडो रुपयाच्या मालमत्ता तयार होतात, मोठमोठे बंगले तयार होतात, दोन दोन कोटी रुपयाच्या गाड्या वापरतात. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या अनेक शहरामध्ये त्यांची घरं असतात.
एक वेळेला जर जेवण केलं तर दहा वीस हजार रुपये खर्च करतात. तर अशी ही जी श्रीमंत लोक आहेत, जे आपलं रक्त पिऊन श्रीमंत झालेले आहेत, हा एक वर्ग आहे. आणि दुसरं तुमच्या माझ्यासारखी कष्ट करणारी माणसं हा दुसरा एक वर्ग आहे. शेतावर काम करणारा शेतकरी, शेतमजूर, गावामध्ये काम करणारा कारागीर, बारा बलुतेदार, विविध जातीचे लोक. आपण या शहरामध्ये का आलो? मी मराठवाड्यातनं आलो, पाचशे किलोमीटरहून आलो. कुणी परभणीतनं आलेलं आहे, कुणी वर्ध्यामधून आलेलं आहे, कुणी यवतमाळमधून आलेलं आहे, कुणी सेलूवरून आलेलं आहे, कुणी हिंगोलीतून आलेलं आहे, कुणी बीड जिल्ह्यातून आलेलं आहे. संबंध महाराष्ट्रामधले लोक, खेड्यापाड्यातले लोक शहरामध्ये जातात आहे. कशासाठी जातात आहे? कारण गावामध्ये शेती नाही. शेती असलं तर शेतीला पाणी नाही, शेतीला पाणी असेल तर पिकवलं तर त्याला भाव नाही. अशा पद्धतीची कुटुंबातली आपण माणसं आहोत. तुम्ही सगळेजण आठवा की तुम्ही नाशिकमध्ये आला त्या दिवशी तुम्ही कशा परिस्थितीमध्ये आला होता. पोट भरण्यासाठी आपण आलो, जगण्यासाठी आपण आलो. गावामध्ये जगण्याचं साधन नव्हतं म्हणून आपण इथं आलो आणि इथे मिळेल ते काम आपण केलं. परंतु तुमच्या तुमच्या समोर, तुमच्या नजरेसमोर जे पंचवीस तीस वर्ष नाशिकमध्ये राहत असतील, तुमच्या समोर हे नाशिक वाढलेलं तुम्ही पाहिलं. फक्त गोदावरीच्या आजूबाजूचं असलेलं नाशिक नाशिक रोडच्या पलीकडे गेलेलं आहे, आडगावच्या पलीकडे गेलेलं आहे, म्हसरूळच्या पलीकडे गेलेलं आहे, गंगापूरच्या पलीकडे गेलेलं आहे, त्र्यंबकेश्वर पर्यंत गेलेलं आहे, सिन्नर पर्यंत गेलेलं आहे. मोठमोठ्या बिल्डिंगी, मोठमोठे हॉस्पिटल, मोठमोठी कार्यालय, मोठमोठे बंगले, तीस तीस मजली इमारती, हे कोणी बांधलेले? लाखो लोक इथं राहतात आहे, पंचवीस लाख लोक राहतात आहे. यांच्या राहण्याची व्यवस्था कोणी केलेली आहे? हे आपण केलेली आहे, आपण कष्ट केलेले, आपण घाम काढलेला आहे. आपल्यामधली अनेक माणसं काम करताना मरून गेली, काम करताना जायबंदी झाली, घर रस्त्यावर पडली, कुटुंब रस्त्यावर पडलं. तर आपल्या रक्तमांसाने, आपल्या कष्टाने हे शहर उभं राहिलेलं आहे. हे शहर उभं राहिला तसा महाराष्ट्र उभा राहिलेला आहे. आपला देश आपल्या कष्टाने उभा राहिलेला आहे. जग जर सुंदर केलेलं असेल तर आपल्या कष्टाने सुंदर केलेले मित्र हो. आणि म्हणून आम्ही म्हणतो की आम्हाला अभिमान होईल की आम्ही कामगार आहोत, आम्ही बांडगुळ नाही, आम्ही दुसऱ्याचं रक्त पित नाहीये, आम्ही कष्ट करून जगणारे लोक आहोत. आम्ही कोण आहोत तर कष्ट करून काम करणारे लोक आहोत, आम्ही कामगार आहोत. आम्ही चोर नाही आहोत, आम्ही दरोडेखोर नाही आहोत, आम्ही लोकांना फसवणारे लोक नाही आहोत, तर आम्ही कष्ट करणारे लोक आहोत. लक्षात ठेवा, कामगार म्हणून घ्यायला लाजायचं नाही, एक लक्षात ठेवा. कष्ट करा, शेतकऱ्याला लाज
आणि इतर क्षेत्रातल्या कामगार बंधू भगिनींनो, आजच्या या अधिवेशनामध्ये आपण तुमच्या सगळ्यांच्या जे अतिशय कष्टाचं काम आहे त्यांच्या भविष्याचा विचार करण्यासाठी जमलेलो आहोत. त्याच्यामुळे आपण केवळ मिरवणूक काढून एक सभा करण्यासाठी ते जमलेलो नाही, तर व्यासपीठावर जमलेल्या सगळ्या मान्यवरांच्या मार्गदर्शनानं या भारताची जी राज्यघटना आहे त्या राज्यघटनेचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना लिहिताना तुमच्यासारख्या कष्टाचं काम करणाऱ्या मजूर वर्गाचं, कामगार वर्गाचं, कर्मचारी वर्गाचं या देशामधलं भवितव्य कसं असावं याचा जो राज्यघटनेचा कायदा लिहिला त्या कायद्यानुसार तुमचे हक्क कोणते आहेत, ते हक्क तुम्हाला मिळत नाही आणि ते कायद्यात लिहिलेले हक्क आपल्याला मिळाले पाहिजे यासाठी चर्चा करण्याकरता, विचार विनिमय करण्याकरता आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आपण सगळेजण कष्ट करतात. बांधकाम मजुराचं काम किती कष्टाचं असतं हे वेगळं सांगायची गरज नाहीये. जीवाला धोका देऊन नाशिक सारखा नाशिक शहरासारख्या मोठ्या शहरामध्ये ज्या उंच टोलेजंग इमारती उभ्या राहतात, रस्ते आणि इतर सगळ्या ज्या काही सुविधा निर्माण होतात ते निर्माण.
महाराष्ट्राचं बांधकाम कामगार संघटनेचं फेडरेशनचं तिसरं अधिवेशन नाशिक येथे संपन्न होणार आहे. या उद्घाटन सत्रामध्ये व्यासपीठावर उपस्थित असलेले फेडरेशनचे अध्यक्ष कॉम्रेड एम ए शेख, त्याचबरोबर आजच्या या स्वागत स्वागताध्यक्ष कॉम्रेड ॲडव्होकेट जयंत गायवाळे, अखिल भारतीय सी I टीचे उपाध्यक्ष डॉक्टर डी एल कराड, बांधकाम संघटनेचे महाराष्ट्राचे सरचिटणीस कॉम्रेड भरमा कांबळे, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी आणि या जाहीर सभेसभेत उपस्थित असलेल्या माझ्या सर्व कामगार बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे राज्य कमिटीने नाशिक जिल्ह्याला हे अधिवेशन घेण्याचं सांगितलं आम्ही ते मान्य केलं, याबद्दल मी राज्य कमिटीचेही अभिनंदन करतो. कॉम्रेड सी I T अनेक क्षेत्रामध्ये कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी सातत्याने कार्यरत.
अधिवेशन यशस्वी करण्यासाठी डॉक्टर डी एल कराड यांच्या नेतृत्वाखाली सीताराम ठोंबरे, सिंधुताई शार्दूल, देविदास आडोळे, तानाजी जायभावे, दिनेश सातभाई, वसुधा कराड, सुनील गमे तसेच स्वागताध्यक्ष सुप्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट जे टेक सुनील गमे तसेच स्वागताध्यक्ष सुप्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट जयंत जायभावे यांच्यासह विविध तालुक्यातील कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.